उन्हाळा सुरू झाला की आपल्याला सारखं थंड खावंसं वाटतं, म्हणूनच आज आपण अशी रेसिपी बनवणार आहोत की जी अगदी घरच्या 3 साहित्यात तयार होते आणि ती तुम्हाला जुन्या आठवणीमध्ये घेऊन जाईल. म्हणजेच मलाईदार रवाळ तोंडात टाकताच विरघळणारी मटका कुल्फी. रेसिपी खूप सोपी आहे, व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा. नमस्कार, ताईच्या किचनमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. चला तर मग पटकन या थंडगार रेसिपीला सुरुवात करूया. मटका कुल्फी बनवण्यासाठी इथे मी एक मोठी जाड तळ असलेली कढई घेतली आणि त्यात 1.5 लिटर म्हशीचं फुल फॅटवालं दूध गरम करायला ठेवलेलं आहे. आता या दुधाला आपण उकळी येईपर्यंत वाट बघूयात. दुधाला उकळी येते तोपर्यंत मी ड्रायफ्रुट्स कट करून घेते. दुधाला उकळी आलेली आहे, आता आपण गॅस कमी करूया आणि ही साय मोडून मिक्स करून घ्यायची. फुल फॅटवालं म्हशीचं दूध वापरलं की आपल्याला आटवायला कमी वेळ लागतो, म्हणून शक्यतो म्हशीचं दूधच घ्यायचं आहे कुल्फी बनवण्यासाठी. त्यात आत्ताच आपण 10-12 केशरच्या काड्या घालायच्या आहेत, त्यामुळे लगेचच दुधाला छान असा केशरी रंग यायला सुरुवात होईल. 3 ते 4 मिनिटं मंद गॅसवर मी दूध आटवून घेतलं. तुम्ही बघू शकता केसरचा असा छान असा रंग दुधाला आलेला आहे. आता आपण ही कढई दुसऱ्या गॅसवर ठेवूयात. दूध इथे दुसऱ्या गॅसवर ठेवलेलं आहे, तरी पण आपल्याला हे सतत हलवत राहायचं आहे, नाहीतर ते तळाला लागू शकतं. आणि इथे या गॅसवर मी एक भांडं ठेवलेलं आहे आणि त्यात आपल्याला घालायचे 0.75 कप साखर. साखर अशी भांड्यात थोडीशी परतून घ्यायची आहे. 0.75 कप साखर एकदम परफेक्ट आहे, पण तुम्हाला जर कुल्फी कमी गोड लागत असेल तर तुम्ही साखर कमी करू शकता. आता आपल्याला ही साखर मध्यम गॅसवर अशीच ठेवायची आहे, हलवायची नाहीये. या साखरेचा आपल्याला कॅरमेल करून घ्यायचं आहे. इथे तुम्ही बघू शकता साखर विरघळायला लागलेली आहे. आता ही आपण अशी परतून मिक्स करून घेऊयात. साखर आपण अशी पण डायरेक्ट टाकली असती, पण जो आपल्याला गाडीवर कुल्फी भेटते त्याचा रंग असा ब्राऊन असतो, तशीच कुल्फी आपल्याला बनवायची आहे, म्हणून आपण हे साखरेचं कॅरेमेल करून घेतलेलं आहे.
आता हे पूर्ण विरघळून कॅरमेल बनवून घेऊया. साखरेचं कॅरमल आपलं तयार झालेलं आहे. गॅस आता बंद करायचा आहे आणि इथे दुधाचा गॅस कमी करून दूध हलवत हलवत आपल्याला हे कॅरमल साखरेमध्ये घालायचं आहे. थोडं थोडं घालायचं आहे, नाहीतर ते फेस होऊन दूध पटकन वरती उतू जाऊ शकतं. कॅरमल घातल्यावर मिनिटभर चांगलं असं ढवळून घेतलं म्हणजे ते व्यवस्थित सर्व दुधात मिक्स होऊन जाईल. ह्यातलं थोडंसं दूध आपल्याला एका बाउलमध्ये काढायचं आहे. यात आपल्याला अर्धा कप मिल्क पावडर घालायची आहे आणि ही विस्करणी अशी मिक्स करून घ्यायची आहे. तुम्ही चमच्याच्या साहाय्याने पण करू शकता. ही डायरेक्ट जर मिल्क पावडर आपण दुधात घातली तर त्याच्या गुठळ्या होऊ शकतात, म्हणून अशा प्रकारे थोडं दूध काढून त्यात मिक्स करून घ्यायचे. तुम्ही मिल्क पावडरच्या जागी कॉर्नफ्लॉवर पण वापरू शकता किंवा गव्हाचं पीठ पण वापरू शकता. आता हे मिल्क पावडरचं दूध आपल्याला या दुधामध्ये ॲड करायचं आहे. मिल्क पावडरमुळे आपली कुल्फी एकदम मलाईदार बनते. आता हे परत आपल्याला मंद गॅसवर चांगलं आटवून घ्यायचं आहे. 10 मिनटं मी मंद गॅसवर दूध सतत हलवून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता 25% दूध आटलेलं आहे, पण आपल्याला अजून ह्याच्यापेक्षा जास्त जसं आपण रबडी बनवतो तसं दूध आटवायचं आहे. यात आता मी हे थोडेसे काजू बदामचे बारीक केलेले काप घालते. हे ऑप्शनल आहेत, नाही घातले तरी चालतील. आणि घालायचे असेल तर ह्या स्टेजला म्हणजे आपलं दूध आटेपर्यंत ते चांगले सॉफ्ट होतील. आता पुन्हा आपल्याला हे दूध जवळपास अर्ध आटेपर्यंत असंच मिक्स करत आटवून घ्यायचं आहे. 20 मिनटं सतत हलवत लो टू मीडियम गॅसवर मी दूध आटवून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता 50% दूध आपलं आटलेलं आहे.
आता अजून ह्यापेक्षा थोडंसं दाटसर आपल्याला लागणार आहे. अजून 10 ते 15 मिनिटात तुम्ही बघू शकता दूध आपलं छान असं दाटसर झालेलं आहे. एवढंच घट्ट आपल्याला ठेवायचं आहे, कारण आता हे थंड झाल्यावर अजून घट्ट होईल. घेतलेल्या दुधापैकी आपण 60% दूध आटवून घेतलेलं आहे. आता आपण गॅस बंद करूयात आणि हे आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. कुल्फीचं मिश्रण मी पूर्णपणे असं थंड करून घेतलेलं आहे. आता आपण कुल्फी सेट करायला घेऊयात. कुल्फी सेट करण्यासाठी इथे मी 2 पेपर कप घेतलेले आहेत. त्यात आता आपण हे मिश्रण घालूयात. पूर्ण कप भरायचे नाहीत, थोडं वरती असं शिल्लक ठेवायचं आहे. आणि त्यावर थोडंसं हे मी पिस्ता असा बारीक किसलेला आहे बारीक चाळणीवर, छान दिसण्यासाठी टाकलेला आहे. या कपवर आता आपण हे सिल्वर फॉइलनी पॅक करून घ्यायचं आहे. व्यवस्थित पॅक झालं नाही तर वर आईस्क्रीमवर आईस क्रिस्टल जमा होतात, म्हणून व्यवस्थित आपल्याला ह्याची काळजी घेऊन व्यवस्थित पॅक करायचं आहे. आणि इथे मी रबर पण लावलेला आहे. दुसरा पण कप आपण अशाच प्रकारे पॅक करून घेऊयात. इथे माझ्याकडे हे आईस्क्रीमचे छोटे 2 असे मटके आहेत चिनी मातीचे, त्यात पण मी ही कुल्फी सेट करायला ठेवणार आहे. तुमच्याकडे जर असे मातीचे मटके किंवा हे पेपर कप नसतील तर तुम्ही ग्लासमध्ये पण सेट करू शकता. यावर पण आपण थोडासा बारीक किसलेला पिस्ता घालूयात. ह्या मटक्यांचे झाकण आहेत ते वरून आपण लावूया. हे लूज आहेत म्हणून मी इथं सिल्वर फॉईल लावलेला आहे. कुल्फी आता आपण सेट करण्यासाठी डीप फ्रीझरमध्ये कमीत कमी 10 ते 12 तासांसाठी ठेवायचे आहे किंवा तुम्ही रात्रभर पण ठेवू शकता. हे मी सेट करण्यासाठी ठेवते फ्रीझरमध्ये. कुल्फी सेट होण्यासाठी मी रात्रभर म्हणजेच जवळपास 15 ते 20 तास डीप फ्रीझरमध्ये ठेवली होती. आता आपण ती चेक करूया सेट झाली आहे का.
तुम्ही बघू शकता आपली कुल्फी छान सेट झालेली आहे. आता आपण कुल्फीचे जसे चौकोनी असे पीस असतात उभे, तसं करण्यासाठी इथे अशा 4 लाईन मारून घेऊयात. आणि मला कुल्फीच्या काड्या भेटल्या नाहीत म्हणून हे मी आपले हे कबाबसाठी वगैरे हे स्कीवर्स भेटतात ते घेतलेले आहेत. ते आपल्याला 4 लावून घ्यायचे आहेत. आता आपल्याला हे बाउलमध्ये हे साधं मी नॉर्मल टेम्परेचरचं पाणी घेतलंय, त्यामध्ये अर्धा मिनिटभर हे ठेवायचं आहे. म्हणजे जे कुल्फी साईडनी आपल्याला नॉर्मल टेम्परेचरवर येईल आणि हे आपल्याला व्यवस्थित डिमोल्ड करता येईल. ही कुल्फी आपण डिमोल्ड करूया. ह्या चारही स्कीवर्स अशा हातात पकडून हे आपल्याला खेचायचं आहे. तुम्ही बघू शकता एकदम इझिली हे कुल्फी डिमोल्ड झालेले आहे आणि टेक्स्चर पण तुम्ही बघू शकता एकदम मस्त मलाईदार कुल्फी आपली तयार झालेली आहे. एकच कुल्फी मी डिमोल्ड करून दाखवली आहे कारण ती लगेचच वितळायला सुरुवात होते. बाकीच्या आता आम्ही लागेल तसं डिमोल्ड करणार आहे. इथे मी या मटक्यामध्ये पण कुल्फी सेट करायला ठेवली होती, ती पण तुम्हाला दाखवते. तुम्ही बघू शकता किती छान अशी सेट झालेली आहे. ही आता मी काढणार नाहीये बाहेर. ह्याच्यावर आईस क्रिस्टल वगैरे काही आले नाहीत कारण आपण व्यवस्थित ॲल्युमिनियम फॉइलनी पॅक केली होती आणि आपलं मिश्रण पण छान असं घट्ट झालं होतं, त्यामुळे ही व्यवस्थित सेट झालेली आहे. तुम्ही पण या उन्हाळ्यात तुमच्या मुलांसाठी अशा प्रकारे घरीच ही मटका कुल्फी बनवा, तुमच्या मुलांना नक्की आवडेल. आणि मला कमेंट करून सांगा तुमच्या मुलांना आवडली की नाही ते. व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त मित्रमंडळी आणि नातेवाईकांना शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.